नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या डेलीच्या रुटीनमध्ये माझं आज किती काय काय काम झालेलं आहे ते दाखवत आहे. तर सर्वात आधी मी दिवाळीपासून क्लासला सुट्ट्या दिलेल्या होत्या. तर मशीनमध्ये ऑइल वगैरे काय टाकलेलं नव्हतं, काय नाही. तर इतके दिवस ते मशीनी ठेवल्या जागी असं जाम झाल्या होत्या. आणि परत आता क्लासच्या मुली आल्या तर त्यांना शिलाई वगैरे व्यवस्थित करून द्यायची होती. तर आज हे जे सुईचं थोडंसं प्रॉब्लेम होऊ लागलं, खालचा बॉबिनमधला दोरा वर येत नव्हता. तर ते खालून मी ते रॉड काढून साईडचा नट ते रॉडचा थोडंसं खालच्या साईडला पुश केलेलं आहे, सुईचा जे दांडा असते ते. तर ते मशीन रिपेअर करायला कमीत कमी अर्धा ते एक तास गेलेला आहे. क्लास घेऊ लागलं म्हणलं का असंच डिस्टर्ब होतं आपलं कामामध्ये. पण तरी पण आता क्लासेससाठी बरेच दिवस दिवाळीपासून त्यांनी थांबलेल्या होत्या. मी आता कालपासून स्टार्ट केलेली आहे. तर कटिंग वगैरे करून घेतल्या होत्या. आज त्यांना मशीनवर बसायचे होते. तर आता आज त्यांना करूनच द्यावं लागलं मला मशीन थोडंसं दुरुस्त. तर सर्वात आधी मी ते मशीनच माझं घरचं काम आवरल्या आवरल्या ते मशीन दुरुस्त केलेलं आहे. तर मी म्हणलं डेली रुटीनचा व्हिडिओ आता बनवत आहे, तर त्याच्यामध्ये हे सर्व आपलं घ्यावं. तर सर्वात आधी हे मशीन रिपेअर केलेलं आहे. तर ह्या मशीनला खूप वेळ लागत होता. तरी एक मशीन होती वरी चालू, पण ती पण जड जात होती, त्याला ऑइलिंग वगैरे पण करायचं होतं. तोपर्यंत त्या मशीनवर शिवत होती मुलगी. तर त्या मशीनवर मी त्यांना कसे स्टिच वगैरे करायचं आहे ते दाखवत दाखवत आपलं हे काम केलेलं होतं. साईडला एक मुलगी नवीन आलेली आहे, ती पेपर कटिंग शिकत आहे सर्वात स्टार्टिंगला. सेटिंगची आपल्याला सवय नसल्यामुळं ते मला हार्ड जात होतं, पण आता अर्जंट त्यांना शिवायचं असल्यामुळे हे घेऊन बसावं लागलं मला. तरी पण झाली घरच्या घरी दुरुस्त झाली ती.
ही मशीन आहे ती खूप जुनी आहे. ह्या मशीनवर मी क्रॉसपट्टी जॉईंट एकीकडं आणि एक तिकडे करून ठेवले होते. ती माझी ती मशीन आहे ना, ती खूप जुनी आहे. ती जुनी म्हणलं तर माझ्या लग्नाच्या आधीची आहे. मी शिकता वेळेसची, माझी 8वी 9वी झाली होती. त्या मशीनला कमीत कमी 15 वर्ष होत आहेत, तरी पण ती मस्त चलते. आई दुसऱ्याला विकत होती, मी विकू दिले नाही, मीच घेतलेली आहे ती मशीन, क्लासला मुले येतात म्हणून. आता आपल्याला हे बोटनेकचा ब्लाऊज करायचा होता. आधी बाकीचा रेडी केलेला होता, तरी हे बोटनेकचा ब्लाऊज मी शिवायला बसले तर हे पण मला अर्ध्यामध्येच स्टॉप करावं लागलं. त्याचा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा पूर्ण दाखवून देते. स्लीव्ज वगैरे मी संध्याकाळी लेट केलेले आहेत. ह्याचा बॅक साईड कंप्लीट केले. माझ्या लेकरायचा शाळेचा आणायचा टाईम झाला होता. ते क्लासचं सर्व त्यांना करून देऊन मग नंतर मी मशीनवर बसले होते. त्यांचं झाल्यावरती 2-2:30ला बसले होते. 3 वाजता लेकरायची शाळा सुटते, लेकरायला आणायला जायचं होतं. तर मी सर्वात आधी ह्यांच्या टाईम होण्याच्या आधी एक ब्लाऊज शिवत होते. तर ते बोटनेकचा ब्लाऊज आहे, त्याला फ्रिलवाली डिझाईन आहे. तर ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे सॉन्गमध्येच. ते छोटे छोटे प्लेट्स वगैरे घ्यायचे होते. छोटे छोटे प्लेट्स वगैरे घेत ही डिझाईन मी रेडी केलेली आहे. ती डिझाईन वगैरे मी हे सर्व तुम्हाला लास्टला दाखवते. तर आता ही डिझाईन वगैरे हे झालेली आहे. डिझाईन म्हणते खाली फ्रिल झालेली आहे. आधी ह्याला पट्टीला प्रेस केले, प्रेस केल्यावरती हे फ्रिल केलेले आहे. तर अशा प्रकारे प्रेस करून जर केले तर खूप फिनिशिंग येते. डबल फोल्ड आहे खालच्या साईडला आणि जॉईंट आहे बघा मध्ये मध्ये. तर असा जॉईंट पण असला तरी कुठे उचलत नाही, व्यवस्थित आपण जर केलं तर. ह्या एवढ्यामध्येच आपले 2 ते 3 जॉईंट आलेले आहेत. तर आता हे बोटनेकचा गळा आहे, त्या गळ्यामध्ये आपल्याला हे फ्रिल अटॅच करायचे आहे. हे फ्रिल अटॅच करून त्याच्यावरती लेस लूप वगैरे लावायचा आहे. तर ते पूर्ण मी कंप्लीट करून घेतले. त्याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, लाँग व्हिडिओ का मी घेतला नाही. मधल्या साईडने त्याला वर करायचं असते, तर मधल्या साईडने मी स्टिच मारून त्याला वरच्या साईडला घेतलेली आहे आणि लेस लावलेली आहे. त्याचा मी फायनल लुक तुम्हाला दाखवते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा फायनल लुक दाखवते तुम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये तर मी घेतलेला नव्हता.
अशा प्रकारे बघा, उलट्या साईडने आपल्याला गळा कट केलेला आहे, ते अशा प्रकारे स्टिच करून आता ह्याचे ऑर्डर खूप सारे आहेत. आता लग्न सराई आहे, परत अजून मेळावा आहे इकडे शिकाचा, तर त्या मेळाव्याचे खूप सारे ऑर्डर आहेत. ते ऑर्डर असल्यामुळे मला खूप हार्ड जातं आता स्टिचिंग करण्यासाठी. क्लास परत स्टिचिंग, कटिंग, तरी माझी भाऊजाई आहे ती करू लागते, तरी पण होत नाही आहे. एक पिकोफॉलसाठी पण आहे, त्यांना पिकोफॉल तिकडंच देत असते मी, आणि मी कटिंग करते जास्तीत जास्त आणि माझी भाऊजाई स्टिचिंग करते. त्याच्यामध्ये अजून काही स्टिचिंगचे असे काही गळे वगैरे असतील किंवा कोणी कस्टमरचे फिटिंग वगैरे कोणते हार्ड असतील ते मलाच करावं लागतात. जे नॉर्मल नॉर्मल आहेत त्यांनी ते ॲडजस्ट करून त्यांनी करतात. आता याला अशा प्रकारे वरच्या साईडला फोल्ड करायचा आहे. वरच्या साईडला फोल्ड करून स्टिच करायचे आहे. आज दिवसभरात खूप काम झालेलं आहे. ते पुढं अजून मी खूप कटिंग वगैरे केलेले आहे लेकराला शाळेतून घेऊन आल्यावरती. जेवढं काम करायचं होतं तेवढं करून घेतले हे गळ्याचं वगैरे, जेवढं आपल्याला टायमिंगनुसार ॲडजस्ट झालं तेवढं. मग बाकी मग मी शाळेमध्ये लेकराला आणायला गेले होते. आता राहिलेले आहे, आता ते माझी भाऊजाई बसलेली आहे. आता राहिलेले होते कटिंग, दुसऱ्या दिवशी उद्याचे द्यायचे होते ऑर्डर, ते मी कटिंग केलेले आहेत हे दोन ब्लाऊज येऊन. आणि आपल्याला लावण्यासाठी, व्हिडिओ लावण्यासाठी चालू करण्यासाठी लक्षात नव्हता, मग मी म्हणलं लास्टच्या याच्यामध्ये तरी घ्यावं. तर हे पेपर कटिंग माझे रेग्युलर कस्टमर आहे, त्यांची पेपर कटिंग माझ्याजवळ असते, रेग्युलर कस्टमर आहेत त्यांची. तर ते दोन ब्लाऊज कट करून झालेले आहेत. परत अजून आहेत दोन ब्लाऊज, ते पण कट करायचे आहेत. ड्रेस आहेत दोन. आता हे 15 तारखेपर्यंत खूप जास्त आहेत. तर हे मी आधी पेपर कटिंग ह्याची ठेवून घेतलेलं आहे.
आता ड्रेसेस आपल्याला कट करायचे आहेत. माझी हे मान पण खूप दुखत होती, सारखं कटिंग वगैरे, एक साईड मान आणि ते थोडंसं त्रासच होत आहे. डॉक्टरांपाशी मी जाऊन आलेली आहे काल. थोडंसं मानेमध्ये गॅप सांगत आहेत. आता हे दोन ड्रेस आपल्याला कट करून ह्याची चॉक जे साईडने असतात ते तुरपईवाले असतात इकडले. तर सर्वात आधी हे दोन टॉप मी हे ड्रेस मला थोडंसं कम्फर्टेबलच नव्हता आज, तब्येत थोडी ठीक नव्हती तर थोडंसं त्रासच होत होता मानेचा वगैरे पण. हे एक पोपटी कलरचा एक ड्रेस आहे, वर्क आहे. हे वर्क व्यवस्थित घेण्यासाठी कटिंग पण खूप व्यवस्थित करावं लागते. हे तेवढ्यामध्ये माझ्या भाऊजाईचा एक ब्लाऊज कंप्लीट झाला होता, त्या ब्लाऊजला फिटिंग पण टाकायची होती. ते ब्लाऊजला फिटिंग टाकायला बसलेली होते का लगेच मग दुसरे कस्टमर पण आलेले होते. लगेच मग त्या कस्टमरचं पण मला उठून त्यांचं पण घ्यावं लागलं. सर्वात आधी तर मी हे ब्लाऊजला फिटिंग मारत होते. तर ह्या ड्रेसची फिटिंग वगैरे मार्किंग करायची होती, हे ड्रेसची मार्किंग करत होते. आज दिवसभरामध्ये खूप सारं काम झालेलं आहे, खूप थकून गेलेली आहे मी. लेकरं ट्युशन शाळेवरून पण आलेले आहेत, त्यांना जेवायला वगैरे दिले, त्यांना ट्युशनला काढून दिले, लेकरं ट्युशनला गेलेले आहेत. ब्लाऊजची फिटिंग मारता वेळेस अशी सेंटर वगैरे व्यवस्थित काढून फिटिंग मारायची आहे. ब्लाऊजच्या फिटिंगचा पण व्हिडिओ अपलोड आहे, जर तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करू शकता. दुसरे व्हिडिओ आहेत माझे. जर अशा प्रकारे जर ब्लाऊज फिटिंग केली व्यवस्थित मेजरमेंटच्या हिशोबाने तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. आम्ही कटिंग करता जे मेजरमेंट घेतलेलं आहे ना आर्महोलचं वगैरे तेच व्यवस्थित घेतो आणि असं क्रॉसमध्ये एकदम व्यवस्थितपणे अशी फिटिंग आली पाहिजे. तेवढ्यामध्ये कस्टमर आलेले होते.
कस्टमर आल्यामुळे आपल्याला हे ठेवून मार्किंगचा आधी कस्टमर घ्यावा लागतो. कस्टमर गेल्यावरती मग हे टॉप कट केलेला आहे. परत व्हिडिओ लावायला लक्षात नव्हता, तर एक कटिंग करून घेतले. आता तेच मापाचं आहे, तर अस्तर परत त्याच दुसऱ्या सेकंड अस्तरवर ठेवून, आता आधी कॉटनचा अस्तर होता ते सर्वात आधी ते कॉटनचा अस्तर वर आधी मार्किंग केल्यानंतर हे एक मार्किंग होता, एक क्रेपचा आहे कापड, त्या क्रेपवरती आपल्याला कट करायचा होता, ते पण कट करून घेतले त्याच्यावरती ठेवून. हे झाल्यावरती हे दोन मेन फॅब्रिकवर पण कट केले. त्याच्यातला एक ड्रेस मी रात्री शिवून घेतलेला आहे, तर आज दुसरा शिवणार आहे, दुसरा एक, त्याचा पण मी व्हिडिओ दाखवते. याच्यातला एक मी शिवलेला आहे, हे पोपटी कलरचा. हे कटिंग वगैरे झाल्यानंतर हे दुसऱ्या दिवशीचं एडिटिंग आहे, कटिंग वगैरे झाल्यावरती केलेलं आहे. ह्या ड्रेसचं वर्क असल्यामुळे ह्या ड्रेसला व्यवस्थितपणे सेट करावं लागतं आधी, सर्वात आधी त्याची हाईट वगैरे कशी आहे काय नाही त्याच्या हिशोबाने आपल्याला हे सर्व ठेवून कटिंग करावं लागतं. हे वर्कवाले पण ड्रेस खूप हार्ड जातात. एक बारचे नॉर्मल कपडे असलेले आपण लवकरात लवकर ठेवून कट करू शकता. आता याची लेंथच्या हिशोबाने आपल्याला हे वर्कचा आपल्याला उंची वगैरे मोजून घ्यावं लागते. आता जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंचाचाच वरी एक्स्ट्रा सोडायचा आहे. हे फक्त फ्रंट साईडचा, आणि बॅक साईडचा आहे ते बॅक साईडला वेगळं अजून कट करावं लागतं. वर्क असल्यामुळे खूप, आता हे वर्क आहे ना, तिथून आपल्याला त्यांची जेवढी हाईट आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे शोल्डरला, आणि आपलं अस्तरचं जे पण फॅब्रिक आहे ते ठेवून त्याच्यावरती कट करून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर मी थोडंसं खाली बसल्यामुळे थोडं कम्फर्टेबल नव्हतं म्हणून हे व्हिडिओ मी डिलीट केलेला आहे. हे पण मी कटिंग करून घेतले. आता ह्याचा एक त्यांनी 2च मीटर अस्तर आणलेला होता. 2 मीटर अस्तरमध्ये फक्त त्यांचं तेवढंच झालं होतं, जे फ्रंट आणि बॅक कट करणं. तर ह्याच्यामध्ये त्यांचे स्लीव्ज काढण्यासाठी त्यांनी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ते स्लीव्ज त्याच्यामध्ये काढायचे होते. स्लीव्जला पण त्यांना अस्तर पाहिजे होता, तर ते स्लीव्जमध्ये आपल्याला दुसरा एक कापड आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्लीव्जमध्ये नाही पण अस्तर लावला तर चालतो. हे थोडं श्रिंक व्हायसारखं आहे कापड, तर घातल्यावरती नाही चांगलं दिसणार.
त्याच्यासाठी ह्याला आपण अस्तर लावत आहोत. लेंथ जेवढी आहे त्याच्यापेक्षा मी 1.5 इंच वाढवते. तर आता आपण 1.5 इंच, आता खालच्या साईडला आपल्याला पायपिंग करायची असेल तर आपण खाली अर्धा इंच वाढू. जर खालच्या साईडला फोल्ड करायचा असेल तर 1 इंच वाढवावं लागतं खाली. आता हे अशा प्रकारे लेवल वगैरे करून ह्याची पण स्लीवची पण कटिंग करून घेतले. हे सर्व झाल्यावरती पण परत माझं काय स्टॉप झालेला नव्हता, परत अजून कटिंग करायचेच होते मला. तुम्हाला पूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पूर्ण माझ्या रूमचा दाखवते. त्याच्यामध्ये खूप सारा पसारा आणि कपडे किती आहेत, कोण्या कस्टमरचे किती झालेले आहेत, त्याच्यातले काही कस्टमर 2 कस्टमर ब्लाउजेस नेलेले आहे. आज सकाळी सकाळीच आलेली होती. हे मी दुसऱ्या दिवशी एडिटिंग करत आहे सकाळच्या टायमाला. ते पण त्यांनी एक सकाळी 2 ब्लाऊज घेऊन गेलेले आहेत. आता संध्याकाळी लेट होत होता तर हे 2 ब्लाउजेस कट झालेले आहेत, सॉरी 2 ड्रेस कट झालेले आहेत. आता ते एक ब्लाऊजचं त्यांनी हुकपट्टी वगैरे काय राहिलेली आहे ते काढून घेत होत्या. परत अजून संध्याकाळी ते लेट होत होता आणि हे व्हिडिओ खूप लाँग होत होता म्हणून थोडंसं मी स्पीड वाढवलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजची पण मी पेपर कटिंग करता वेळेस व्हिडिओ घेतलेला नाही. बोट नेकचं ब्लाऊज आहे, तर त्यांचा माप मोठा आहे, हेल्दी आहे, मुलगीच आहे ती, हेल्दी आहे, परत हाईट पण जास्त आहे. तर 1 मीटर फॅब्रिकमध्ये बसते का नाही ते पाहत होते. तर सर्वात आधी मी ते त्याच्यामध्ये त्यांचं मेन फॅब्रिकमध्ये आपला अस्तर तर आपण जास्त घेऊ, पण मेन फॅब्रिकमध्ये त्यांचा ॲडजस्ट होत होता. तर त्यांना जॉईंट वगैरे लागतात. आता हे बॅक साईडने ओपन आहे, ह्याचा पण मी झाल्यावरती ह्याचा पण व्हिडिओ दाखवते. बॅक साईडला ओपन आहे, बोटनेक आहे, वरच्या साईडला डोरी आणि खालच्या साईडला हुक असणार आहे. ते ब्लाऊज परत हे ब्लाऊज हे 2 कट करून घेतले. खूप वेळ होत होता, आता खूप जास्त वाढत होता. हे दुसरा पण होता, ते प्रिन्स कटचा होता. आणि ह्या फ्लावर प्रिंटची मला खूप डिझाईन आवडलेली आहे, खूप छान वाटत होता ते ब्लाऊज. बघा आता हे 2 ब्लाऊज ह्याच्यासोबतचे, ते पिवळ्या कलरचं आहे त्याचे 2 ब्लाऊज 2 ड्रेस.